नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी अवकली एकशे पंधरा क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे रुपये, कमाल दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये जात आहे लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती सिल्लोड आवकली अठ्ठावीस क्विंटल, किमान दर तीन हजार नऊशे वीस रुपये, कमाल दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकली आहे तीन हजार पाचशे क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार सहाशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये. तसेच पुढील बाजार समिती पाचोरा अवकाली पन्नास क्विंटल, किमान दर चार हजार एकशे पाच रुपये, कमाल दर चार हजार तीनशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे अकरा रुपये.